दिसत आहे रे, लय देखणा आहे रे.
कसं आहे?
बघ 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 ना, हा, कसं हातपाय आले ते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे आमच्या मामाच्या गावी. मामाचं गाव आहे धामणे या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या मामाचं घर मागं दिसत असेल, कावलांचं घर आहे, खूप जुनं आहे. आणि मागचं वातावरण बघा, सगळी म्हणजे डोंगर रानांमध्ये म्हणजे मावळामध्ये जास्त घरं नसतात, तुम्हाला माहीत असेल. त्या ठिकाणी आत्ता मी आलेलो आहे. आणि मामाचं घर बघा खूप जुनं आहे. ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस इथं खेळायचं, तेच घर आहे आणि अजून पण तसंच आहे. छान वाटतं या ठिकाणी आलं का एकदम मन प्रसन्न होतं. आणि आमची mamachi aai खूप वयस्कर झालेली आहे आणि थकली आहे खूप ती, तिलाच भेटायला आम्ही खास करून मम्मी आणि मी आलेलो आहे. तर आता मी तुम्हाला आमच्या मामाच्या आईला भेटवतो. मामाच्या आईला खूप उत्सुकता लागून राहिलेली की कधी येतोय म्हणून मी. तर चला आपण मामाच्या आईला भेटू आता. कसं काय ओळखलं त्याने, भुकतच मागं आला होता. अरे हे काय नाव आहे? काळ्या.
काळ्या
हा ना, त्याने बरं तुला लक्षात ठेवलं.
हाडे.
दुसरं आलंय ना खायला, त्यामुळं. कुरं गुरांकडं होता काय तो?
हम्म
अरे वा,
तुला तिथं मामाची गिरे गेला घेऊन.
हे मामाच आहे का? मला नव्हतं माहिती.
मामाची बायको कोण तो कसा काय येईन तेव्हा, एवढा येडा आहे का? जाऊ का आता काळ्या, येऊ नको घरी. हा.
बरं आहे का
हा हा परवडे.
पोर?
हा
तुला काय माहिती पोर झालेलं?
हा मला काय माहिती, त्याला बघा येत बरे पाऊस चालेल.
हा नको नको, आपली बरी इकडली, बरी इकडं पावसाची कुठे येते येऊ अजून, आम्हीच घेऊन येऊ त्याला इकडं,
हा नाही नाही, हा त्या पाऊस पावसाच्या यानेच यावाने ना.
आम्हीच घेऊन येऊ त्याला इकडं, आम्हीच येऊ घेऊन त्याला इकडं फिरत फिरत थोड्या दिवसांनी.
हा हा ये.
मग बघा
हा चांगला निघालाय बघ.
फोटो नाही काढीत मी, व्हिडिओ काढते व्हिडिओ.
हा असं.
फोटो वाजत होता ना पोराचं तुला
हा देते ना दाखव.
दिसेल का तुला?
हा हा दिसत आहे रे, लय देखणा आहे रे.
कसं आहे? देख नाही का?
हा हा लय देखणा.
हा ना,
हा टोपीन बिपीन लय आकड उन्हाळ्या दिवसाला येते.
दिसते आईचं बोलणं घे. कसं खेळात आहे बघ,
हा जाऊ की आता. हा बघ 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 ना, हा कसं हातपाय आले ते.
टोपी घातली का त्याला?
हा टोपी बी घातली.
<laughs> आता तुझ्या घेऊन आला होता पण बारीक आहे ना ते आता.
हा अजून बारीक आहे बारीक.
कोणा गेलाय सांग आता, चल दिसतंय ना कोणासारखं आहे?
हा हा हा
कोणासारखं आहे? माझ्यासारखं आहे का तिच्यासारखं आहे?
हा नाही नाही तुझ्यासारखं आहे.
माझ्यासारखं आहे ना?
हा देख नाही.
हा ना?
हा ती वशी काळी सारखी आहे ना.
हा
हम्म.
कसं आहे, चांगलं आहे ना?
हा चांगलं.
अहो, येईन घेऊन आली तुझ्या का भेटाय त्याला.
हा ये नको येऊ नाही तर मी येईन.
<laughs> तू यायचं, तुला यायचं का आता?
हा आता मला यायचंय.
हा
समध्यांचे बघायला गाठ भेट त्या म्हातारे आहेत ना, त्या म्हाताऱ्या म्हणल्या तुमच्या आईला आणा तेवढी आम्हाला बघून दे एकदा.
हा कोणती म्हातारी?
हा, त्या खालाकला ना रे.
हा आमच्या इथल्या त्या.
हा
हा त्या मैत्रिणी झाल्या काय त्या?
हा ते लय कोण आहे
तुमची आठवण काढीत होती मैत्रीण तुमची.
हा होते ना सात
हा ना, म्हणत होती येते का इकडं, काय कसं काय.
काय आई लय दिस नाही लय दिस नाही या म्हातारीवाणी अशी आवय सवीला असा फोटो तुझं आता बोल असं कुकून बिकून कपाळाला हीच जशी का ही म्हातारीच.
कुठे नाही नाही.
हा नाही आल्या ना?
त्यांना कुठं आई?
बरं आहे का तो सगळं?
हा हा हं.
बरं आहे का? बरं आहे ना?
आई मजा आहे बा.
हा ना.
हा.
काय खायचं तुला?
हा?
काय खायचं?
काय आणू तू?
काय खायचं तुला?
हा.
काय खायचं?
आमच्या म्हणा
<laughs>
खायचं नाही मला काही अडवाला.
नाही ना?
मामाला आणि त्यांनाच काय खावा लागायचं.
हा ना. <laughs> अगं मामा पैसे जीव आहे.
खायचं नाही काय हा त्याला काय येतं गुरा काय काय त्याला भेटा ते कुठं जातोय ते काय नाही.
<laughs> हा ना. हा हा ते सुनाला घेऊन यायचे का नाही त्या मग पोराला आणि सुनाला?
हा ये ये.
हा सुनाला घेऊन येऊ का?
हा अरे ते काय साडी आहे का नाही का?
<laughs> हा कोणाला? तिला कायला साडी पाहिजे आता?
हा असू दे बाबा.
साडी मग ती इकडे आली तिला साडी द्यायची काय?
हा हा
ते काय हुकल्या
त्याची हाय साडी म्हणा पण त्याची चांगली नाही चढायला लाग.
नाही. हा हा का?
तिच्या साडीचं चालली.
हा म्हणजे तिला साडी द्यायची इकडं आल्यावर. हुशार आहे ती. तिला.
त्याचं काय
बरं आहे ना, काळजी घे मग. हा हा <laughs> येईल परत भेटाय आम्ही.
हा हा आणि हा.
जमन ना? हा
म्हणत दे दुरी मग मग कुठं बघत.
मामा इकडं बघ. असं का? नमस्कार म्हणा, नमस्कार. <laughs> बघा माझे मामा आहे ते. <laughs> हा ही मामी, मामी इकडे बघ, इकडे बघ.
अरे बघ काय होते.
<laughs> बघा कपडे देते मामी, आई. हा नाव आहे इकडे बघ. हा. <laughs>
खालीच तू राहू दे ना अजून.
गारे खाली काय लागत.
हा बर बर.
आ,
थांब थांब बरं.
आ, आ,
हे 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 चादर का?
हा ते आला
जमलं.
हा बस.
ते वा- वाट्याने.
आ, झोपले दादा.
झोपली बर. हां
मामाने झोपवले आणून धडकून झोप मला.
हा ना. कोणती पोरगी आली भेटाय तुला?
कडे आले कोण?
मग ही कोण आली आता?
अशी याच्यावाली आली, चांदवलीवाली आली.
चांडवली आली आली काय?
हा हा.
<laughs>
बस बघ.
काय आणलं का नाही खायला तुला तुझ्या पोरीने?
काय कोणी तिने काय ना बा, म्या नाही बघितलं.
त्या चांडवलीवालीने काय खायला नाही आणलं का तुला?
हा.
हा
नाही आणून देवाला मस्त आहे.
मस्त आहे का? <laughs>
खायचं नाही मला काही, तिने मसळा उभा करून आणला होता.
हां
अजून या हे करून आणून दुसऱ्यांना नाही सवड होत मा.
हम्म.
तुम्ही आईच्या मौतीला यावं ना.
<laughs> का बरं दुसऱ्या अजून भेटायच नाही आल्या का?
आ आ, त्यांना काय आ, सवड नाही. आ हं. आ, मग काय घ्यायचे हे बघ.
हा बोल केसच कुठं राहिलेत आता लई.
त्याच नाही राहिलं. मला कागदच पैसे द्या.
बर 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 बर.
हा. ठीक आहे, काढून देते.
हा बर बर बर.
खरं.
असं आहे आता.
जवळ वाटाच्या गोळ्या घेऊन या.
धर धर हे ते.
कोणाकडे
पोरग पाहिलं का मग?
हा पाहिजे.
पाहिलं का मामा पोरग फोटो मध्ये पाहिलं ना?
हा पाहिजे. हा.
कसं आहे?
चांगलं आहे का?
चांगले चांगले चांगले.
चांगलं आहे का?
हा
हं.
हा मग तू उशी लवकर नीट होय ना मग मग आपण आम्ही आणतो ना मग त्याला इकडं, नाही तुला नेतो तिकडं.
नाही मला मला नाही माहिती संधी पागून नाही.
हा सगळ्यांची बघून होईन.
हा हा
बर बर मग ने नेऊ, पण तू चांगली होय ना लवकर. त्याने गोळ्या आणल्या ना नवनात नाही मग खाल्या ना आणि मग तरी बरं वाटत नाही का?
हा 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 चांगलं झाले आता.
चांगली झाली ना?
हा.
हा नाही तर दोन दिवस जाम झालती ना.
ना लई जाम जाते बाई.
हा का?
हा.
तर मंडळी आपल्या मामाच्या घराच्या शेजारी बघा आपल्या बॅक साईडला पूर्णपणे आंब्याचा बाग आहे, मोठा भला मोठा, जवळजवळ दोनशे तीनशे झाडं आहेत आंब्याची. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो सगळं वातावरण आजूबाजूचं कसं काय आहे काय ते. थांबा, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला मी. सगळी आंब्याची झाडं आहे सगळे, म्हणजे डबल धोरणी शेती आहे इथं म्हणायचं थोडक्यात. आता हे बघा दोन्ही साईडला आंब्याची झाडं लावलेली आहे आणि खालीसुद्धा सोयाबीन लावलेली आहे बघा. म्हणजे खालची जमीनसुद्धा वाय वेस्ट जात नाही आणि आंब्याची झाडं त्याचं उत्पन्नसुद्धा मिळतं बघा. भरपूर झाडं लावलेली आहे, अशा खालीपर्यंत झाडं आहेत इकडं सगळी. आणि या साईडला सुद्धा बघा इकडे पाठीमागं सुद्धा आपल्या घराच्या पाठीमागं तुम्हाला पाहायला भेटेल झाडं सगळी लावलेली बघा. याच्या खाली एक अजून एक वावर आहे मोठं, त्या साईडला पण झाड आहेत आंब्याची सगळी. आणि हे आपलं खूप जुनं घर आहे मामाचं आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे आम्ही लहानपणापासून या ठिकाणी यायचं खेळायला, जेव्हा आम्ही खूप लहान होतो तेव्हा. हे बघा हे घर आम्हाला अजून आठवतं चांगलं छान प्रकारे.
कुठं गेलं? दोन काय त्या पोट फुगात आहे मी.
आता जाऊ ना आम्ही,
ते जेवतात ना, ते जेवतात ना.
हा जेवत येत ना मग जातो ना आता.
हा हा आता
हा येईन परत आली. हा येऊ ना परत, बायकोला घेऊन येईन, बायकोला आणि पोराला.
हा ये. हा हा ये. हा ये.
भेटायचं ना तुला, पोराला बघायचं ना, फोटो मध्ये बघितलं ना, काय छान आहे ना.
हा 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 पलीकडे. हं.
चालेल नाही परत आहे ना येईन आम्ही, थोडं मोठं पाच सहा महिन्याचं येईन मग.
हा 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 ये.
हा चालेल, जाऊ का?
हा काय सांगू?
सुनबाईला काय सांगशील? हा व्हिडिओ तिला आता गेल्यावर दाखवणार आहे मी.
हा
म्हणा बाळाची काळजी काय सांगायचं सांग, सांग ना सुनबाईला काय
हा हा पोराला जीव लाव म्हणा. काय हं, काय सांगाय?
अजून काय सांगणार तिला? आता व्हिडिओ मी घरी गेल्या दाखवणार आहे.
हा
काय सांगायचं अजून सुनबाईला तुझ्या सांग.
काय नाही सांगायचं.
एवढ्यात ना पोराला जीव लावायला सांगू ना, आणि तिची काळजी घ्यायला नाही सांगायची का?
हा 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 काळजी घे ना.
हा तिची काळजी घ्यायला नाही सांगायची
घे.
तिची पण ना. चालेल नाही तर जाऊ का मग आता आम्ही, येईन परत भेटाय तुला.
हा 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 ये.
थांब थांब, जाऊ का?
हा भाकर नाही खायचं.
हा चला म्हणा. नाही भाकर नाही खायची, मी जेवून आलोय आता. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि वाईट पण वाटत आहे आम्हाला खूप, कारण की आता मी ज्या आजींसोबत व्हिडिओ बनवला ती माझी mamachi aai इकडं आल्यानंतर ना चार पाच दिवसानंतर ना एक्सपायर झाली.
एक्सपायर झाल्यात लवकर.
वाटलं सुद्धा नव्हतं आम्हाला एक्सपायर होईल म्हणून.
हो.
आणि राजश्रीची खूप आठवण काढत होती.
आणि मला पण त्यांना भेटायला जाऊ वाटत होतं, पण बाळ लहान असल्या कारणाने जाता नाही आलं. तर आम्ही आजीला कायम मिस करू. आजी आमच्या कायम आठवणीत राहतील.
हां, आणि ह्याच्या आधीसुद्धा आम्ही दोन वेळा आजींसोबत व्हिडिओ बनवले होते.
हो. हो एक
आणि आजसुद्धा म्हणजे दो तीन चार दिवसापुढे जो मी व्हिडिओ बनवला होता त्याचं पण उद्दिष्ट तेच होतं की आजींची आठवण राहावी म्हणून. आणि कुठंतरी
हो, म्हणजे आम्हाला असं आठवणी जपायला आवडतात बाबा. म्हणजे असं काय पुढचं आपण चितू नाही शकत काय होईल काय नाही, पण आठवण राहते माणसाची. आणि आज आम्हाला खरंच बरं वाटते की आजींना असं बोलताना पाहताना की त्या कायम आठवणीत राहतील.
फक्त आता मनामध्ये एक खंत राहिली की तिला आमच्या हा आमच्या बाळाला पाहायचं होतं पण नाही पाहता आलं.
आमच्या बाळाला समोर पाहायचं होतं. हो, त्यांनी मोबाईलमध्ये पाहिलं.
पण तरी नशीब मी मोबाईलमध्ये दाखवलं आणि एवढं म्हणजे एवढी वयस्कर झाली होती तो तेव्हाच तरी पण तिला व्यवस्थित दिसत होतं मोबाईलमध्ये, तिने पूर्णपणे बाळ व्यवस्थित पाहिलं.
हो. हो हो, तुम्ही बघू शकता कशा बघ बघतात ते आणि बोलतात ते.
हां, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच.
तर चला आता भेटू एखाद्या.
म्हणजे आमचं बाळ पण मोठं झाल्यानंतर त्याची पणजी त्याला म्हणजे <laughs> नक्की हो.
हां, त्याला नक्की आम्ही हा व्हिडिओ दाखवणार. ज्यावेळेस आमचं बाळ मोठं होईल ना त्यावेळेस नक्की दाखवणार.